नमस्कार, मी रोहिणी लेले, पनवेलहून आली आहे. माझी मैत्रीण विशाली छत्रे हिच्या तिने रेकमेंड केलं म्हणून आम्ही तिघी मैत्रिणी इकडे आलो. इथली ट्रीटमेंट छान आहे, जेवण छान आहे, हे सगळं सांगतीलच, सगळेच जण सांगतायत, ते आहेच आहे, खरंच छान आहे. पण मला इथला निसर्ग खूप आवडला. खूप छान समर्थांच्या परिसरामध्ये छान स्पॉट मिळालेला आहे. हा सेशन मला आरतीचा खूप आवडतो, कारण कुठलाही हा एवढा मोठा प्रपंच आज दांडेकर सरांनी जो उभा केलेला आहे त्याला अधिष्ठान लागतंच. समर्थच म्हणतात की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या जी तुम्ही ट्रीटमेंट देता त्याला एक आध्यात्मिक बैठक आहे आणि ते मला अतिशय आवडले. बाकी सगळ्याची स्तुती सगळे करणारच आहे आणि मलाही ते खूप आवडलेलं आहे. दरवर्षी आम्ही येण्याचा इथे संकल्पही केलेला आहे. नमस्कार.